मरे माझ्या एम्प्लॉयमेंट म्हणता तो फुकट सगळे नोकऱ्यो एकट्यान बोट टाकायची डेव्हलपमेंट विकास वा नंबर वन ह्या मतदारसंघात केलं आणि हे जे करपाक जो आमदार सांगता काही लोकांक फुडे काढून जे पुतळे जोडोवपाक आणि जोडोवपाक हांव त्याच्या कडेन इतलेच रिक्वेस्ट करता की हे भुरगे दूध भुरगे आणि आमचे भुरगे गरिबांचे भुरगे तांकां वायट धंद्या भितर घालनाका म्हणजे तपास सात आला त्याच्या बितल्या चार पाच जणांना नोकरी द्यायला दाखल मी इंडोर वर आणलो स्टेडियम इंडोर स्टेडियम आणलो पस्तीस कोटीच म्हणजे जे जे वडले वडले प्रोजेक्ट आहात त्या आमचे म्युन्सिपाल्टी तुला तुमच्या डोळ्या मुखार दिसतात जी नवी इमारत तयार झाली त्याच्या वयल्यान अनेक कॉम्युनिटी हॉल त्यासाठी तापवायचा बाजार बिजार सगळं आमचं पण त्याचे काम स्टार्ट जाऊ ना वर्क ऑर्डर देऊ ना काम कंप्लीट फाइल कंप्लीट केली ती सारखी काम ऑर्डर देऊ पाहिजे काम चालू कर पाहिजे फायनान्शियल अप्रोवल बिप्रोवल सगळे हा पण काम स्टार्ट झालं या रीती पोलीस स्टेशन हे आम्ही केलं हा असतो ऑफिस तो केलं डिपार्टमेंट सगळे हे केलं तसेच दोरगाव धरून ते आमचे मतदारसंघात जे जे ब्युटिफिकेशन कसं वळले वळले जे वळले प्रोजेक्ट वल्ड़ जे कमळेश्वरचे भूमिका देवस्थान हे सगळे ब्युटीफिकेशन थंच पुतळे कितले जळ कितल्या फाटी जळले बांबू हो दोन हजार सत्तावीस इलेक्शनाक रावतोच कितले जळ कितल्या फाटी जळयले बबू हो दोन हजार सत्तावीस इलेक्शनात रावतलोच हा त्या सगळ्यांना वेलकम करता कोणाचे कोण पण पुढे टॅलेंट म्हणून पुढे वसपच कोणतो तुझं स्थानिक हा जेव्हा उभं राहतो तेच उभं रावलो हा असंच येऊना माझे लोकांनी पेडणेकरांनी काम पळयलां त्याच्या खातीर मला दिलां म्हणजे पेडणेकरांचे तुमकां विश्वास ना पेडणेकरांना तुम्ही किती समजता अरे पेडणेकर कोण काम करता त्याच्या फाटल्यानच असा म्हणून हा चार पाटी पा। आयो ना मतळे जुळोव आणि जुळव्याकडे इतकेच रिक्वेस्ट करता एम भुरगे वीज भुरगे आणि आमचे भुरगे गरिबांचे भरगे त्यांट धंद्या भीत घालणार कर तुझ्या कापासतात झालं त्याच्या भीतल्या चार पाच जणांना नोकरी देण दाखल त्यांना तू वालो पण असं रस्त्यावर हाना त्यांना बरी बुद्धी आणि दुसरं हा माझे इतकंच जे केस केल्या त्याचे ऍक्शन घेऊची या पी आय ने अस